नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपणा सर्वांना रामनवमीच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आजपासून आपण समर्थ रामदासांचे जीवन कार्य बघणार आहोत. त्याच्यातला हा जो पहिला भाग आहे, या पहिल्या भागामध्ये समर्थ रामदासांची पारमार्थिक व लौकिक वंश परंपरा आपण जाणून घेणार आहोत. समर्थ रामदास या नावाचे सामर्थ्ययोगी, अपूर्व तेजपुंज, उत्तुंग व्यक्तिमत्व ज्या तिथीला, ज्या नक्षत्रावर, ज्या वेळेला आणि ज्या मुहूर्तावर जन्माला आले, अगदी त्याच तिथीला, त्याच नक्षत्रावर, त्याच वेळेला व त्याच मुहूर्तावर काही हजार वर्षांपूर्वी प्रभू रामचंद्रांचाही जन्म झाला. चैत्र शुद्ध नवमी. हा किती सुंदर योगायोग आहे ना? मंडळी, समर्थ स्वतः अवतारी पुरुष असले तरी समर्थांची पारमार्थिक अवतार परंपराही भव्य दिव्य अशीच आहे. कृते तू मारुताख्यातो त्रेतायाम पवनात्मजः द्वापारे भीमसेनेश्च रामदास कलौ युगे. ह्याचा अर्थ असा आहे श्रोते हो, कृतयुगात ह्या दिव्य तेजाला मारुत म्हणजे सर्व शक्तिमान वायुदेव मानले जात होते. त्रेतायुगात हाच वायुदेव पवनपुत्र हनुमान म्हणून अंजनी मातेच्या पोटी जन्माला आला. हनुमंताने आपले सर्व सामर्थ्य प्रभू रामचंद्रांच्याच कार्यासाठी उपयोगात आणले. त्रेतायुगातील पवनपुत्र हनुमान द्वापार युगात त्याच वायुदेवतेचा मानसपुत्र भीमसेन या नावाने संबोधला गेला. धर्मरक्षणासाठी, कुलस्त्रीच्या शीलरक्षणासाठी दुष्टांचा विनाश अपरिहार्य असतो, हेच महाबली भीमसेनाने द्वापार युगात दाखवून दिले. हनुमंत व भीमसेनाचे तेच तेच भव्य दिव्य प्रतापी तेज समर्थ रामदासांच्या रूपाने महाराष्ट्रात निर्माण झाले. असा हा युगायुगांचा महाबलशाली पुरुषार्थ व पराक्रमाने नटलेला पुण्यप्रतापी समर्थ रामदासांचा पारमार्थिक वंश आहे. मंडळी, दुसरी पण एक परंपरा सांगितली जाते बरं का. संपूर्ण जगाला दग्ध करू पाहणारे समुद्र मंथनातील हलाहल विष सृष्टीच्या कल्याणासाठी स्वतः प्राशन करणाऱ्या भगवान शंकरांचा विषदाह ज्या रामनामाने शमला, त्या प्रभू रामचंद्रांचा अवतार भूतलावर झाल्यावर भगवान शंकरांनी कृतज्ञतेने महारुद्र हनुमानाचा अवतार घेऊन प्रभू रामचंद्रांची सेवा केली.
प्रभूंच्या कार्यासाठी आपल्या आयुष्यातील क्षणक्षण देऊन दुष्टांचा विनाश व धर्मरक्षण केले. त्याच हनुमंताचा कलियुगातील अवतार म्हणजेच आपले समर्थ रामदास. समर्थ रामदासांवर रचलेल्या आरतीत कल्याण स्वामी हेच सांगतात. साक्षात शंकराचा अवतार मारुती, साक्षात शंकराचा अवतार मारुती, कलियुगी तेची झाली रामदासाची मूर्ती. समर्थांच्या ह्या पारमार्थिक परंपरेला साजेल अशीच त्यांची लौकिक वंशपरंपरा अत्यंत पुण्यप्रद व सुचिरभूत अशीच आहे बरं का. समर्थांचे प्राचीन पूर्वज औरंगाबादकडे आत्ताचं संभाजीनगर बेदर प्रांती राहत होते. नवव्या शतकाच्या अखेरीस राज्यक्रांती व दुष्काळ यांच्या त्रासामुळे बेदर प्रांतातील काही कुटुंबे अन्य प्रांतात राहण्यास जायला लागली. तेव्हा त्यांच्याबरोबर समर्थांचे पूर्वज कृष्णाजीपंत ठोसर हे शके अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये गोदातीरी मौजे हिवरे तालुके खेड येथे कुटुंबासह येऊन राहिले. त्यांना एकंदर पाच मुले. त्यापैकी कचोपंत, राघोपंत, हरिपंत व आत्मारामपंत या चौघांचा जन्म कृष्णाजीपंत बेदर प्रांती असताना झालेला होता आणि पाचवे पुत्र दशरथपंत यांचा जन्म कृष्णाजीपंत कुटुंबासह गोदातीरी आल्यावर झाला. पहिल्या चार मुलांनी हिवरे, राक्षसभुवन इत्यादी अठ्ठेचाळीस गावी वसाहत केली व तेथील कुलकर्णीपणाची व ज्योतिषपणाची वृत्ती संपादन केली. प्रत्येकी बारा गावांप्रमाणे अठ्ठेचाळीस गावे चौघात वाटून घेतली. त्यावेळी दशरथपंत लहान होते. ते प्रौढ झाल्यावर त्यांचे चौघे बंधू त्यांना अठ्ठेचाळीस गावात हिस्सा देत होते. परंतु दशरथपंतांनी त्यांना नकार दिला. आपण स्वकर्तृत्वाने आपली स्वतंत्र गावे निर्माण करावीत असे दशरथपंतांना वाटले. कोणते रक्त समर्थांच्या धमनीमधून वाहत होते ते दशरथपंतांच्या बाणेदार स्वभावातून दिसून येते. दशरथपंतांनी स्वतःच्या प्रयत्नाने जाम, पोरवरी, हतगाव, निंब, साकळगाव, सुरमेगाव, आरगड गव्हाण, पाटोदे, सोडगाव, अंतरवेल, आसनगाव व वीरगव्हाण अशा बारा गावांची कुलकर्णी व ज्योतिषपणाची वृत्ती संपादन केली.
कसबे हे गाव दशरथ पंतांनी नवीन वसविले. हिवरे गावापासून तीन कोसावर वडगाव या नावाच्या गावची पांढरपड पडलेली होती. तेथे खूप काळ वसाहत नव्हती. त्या ठिकाणी फक्त काही गवळी राहत होते. तेथे दशरथ पंतांनी लखमाजी गवळी याच्या मदतीने नवीन गाव वसवलं आणि त्यास जांब असं नाव दिलं. लखमाजी गवळी यास त्यांनी पाटीलकी दिली व आपण कुलकर्णी व ज्योतिषपणाची वृत्ती मिळवली. मंडळी, थोडक्यात सांगायचे तर मूळ पुरुष कृष्णाजी पंत ठोसर यांच्यापासून समर्थांचे वडील सूर्याजी पंत हे बावीसावे पुरुष. सूर्याजी पंतांचा जन्म जांब गावी झाला. मूळ पुरुष कृष्णाजी पंत हे रामोपासक होते. वंशात पिढ्यानपिढ्या चालत आलेली रामोपासना व सूर्योपासना पूर्वजांच्या रक्ताबरोबर सूर्याजी पंत यांच्यातही उतरली होती. सूर्याजी पंतांचे वडील लहानपणीच वारले होते. तरी त्यांचे पूर्वपद्धतीप्रमाणे लहानपणी शिक्षण झाले होते असे दिसते. बारा वर्षापासून ते सूर्याची आराधना करीत असत. प्रातः स्नान, संध्या व अर्घ्य प्रदान करून बाराशे सूर्यनमस्कार घालीत असत. ते सूर्योपासक असून श्रीरामाची सुद्धा उपासना ते करीत होते. तसंच ते रोज गायत्री मंत्राचा जप आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करीत असत. ते जवळजवळ दिवसभर उपासनेमध्येच मग्न असत. सायंकाळी थोडा वेळ ते कुलकर्णीपण व ज्योतिषपण चालवत. त्यांना गुरुपरंपरा नव्हती, परंतु ते दरवर्षी रामनवमीचा उत्सव साजरा करीत व जनक राजाप्रमाणे निष्काम वृत्तीने प्रपंच करीत. सुदैवाने त्यांना त्यांच्या वृत्तीला सर्वतोपरी अनुरूप अशी सहचारिणी मिळाली होती. सूर्याजी पंतांच्या पत्नीचे नाव रेणुकाबाई उर्फ राणूबाई. त्या खूप सुशील, धर्माचरण तत्पर, पतिव्रता धर्मदक्ष व वैराग्यशील होत्या. मंडळी, आत्तापर्यंत आपण या भागामध्ये समर्थांचा जो पारमार्थिक वंश आणि लौकिक वंश आहे त्याबद्दलची माहिती आजच्या भागामध्ये आपण बघितली. आता पुढच्या भागामध्ये त्यांच्या आईवडिलांचं सांसारिक जीवन कसं होतं आणि त्यांचा थोरला भाऊ, त्याचा जन्म कधी झाला याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागामध्ये मिळवणार आहोत.
श्रोते हो, आजचा हा भाग तुम्हाला जर का आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. म्हणजे समर्थांच्या कार्यदर्शनाचे, जीवनदर्शनाचे आपण जे भाग चॅनलवर टाकणार आहोत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगोलग मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.